सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे डिसेंबरचा हप्ता तर पोचेलच आणि मग नवीन वर्षाचा जानेवारी महिन्यातला सुद्धा ज्या वेळेला मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भातल्या सूचना किंवा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरेल.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बहिणींसाठी नवीन वर्षाची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आताची ताजी अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 8 जानेवारी 2026 रोजी ताज्या अपडेटनुसार बहिणींच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे तांत्रिक कारणांमुळे रखडलेले होते. त्यांना आता डिसेंबर आणि जानेवारीचे या दोन्ही महिन्यांचे मिळून एकत्रित 3000 रुपये देण्याची तयारी सरकारने पूर्णपणे केलेली आहे. राज्याच्या महिला व बालविकास विभागाने या निधीच्या वितरणाला मंजुरी दिलेली असून महिलांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीची प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे. पण बहिणींनो, कोणत्या तारखेला जमा होणार आहेत हे पैसे, नक्की तारीख पहा. मिळालेल्या माहितीनुसार या 2 महिन्यांचे हप्ते वाटप 7 जानेवारी ते 10 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये दिले जाणार आहे. ज्या लाडक्या बहिणींचे KYC प्रक्रिया पूर्ण आहे आणि त्यांचे बँक खाते आधार लिंक आहे, अशाच बहिणींच्या बँक खात्यामध्ये ही प्रक्रिया सुरू होणार आहे. किंवा नवीन नोंदणी झालेल्या आणि काही त्रुटी दूर केलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींना नोव्हेंबरपर्यंतचे सर्व हप्ते मिळालेले आहे पण डिसेंबरचा हप्ता मिळालेला नव्हता, त्यांना 3000 रुपये एकत्रित मिळणार आहे. पण बहिणींनो, तुम्हाला हे 3000 रुपये मिळवण्यासाठी या 3 अटी पूर्ण करणे अनिवार्य आहे. तर त्या 3 अटी कोणत्या आहेत बघा. अनेक बहिणींच्या तक्रारी आहेत की त्यांचे हप्ते थांबलेले आहे, अशा वेळी तुमचे पैसे सुरक्षित आहे की नाही हे बघा. म्हणजेच बहिणींनो, 31 डिसेंबरच्या आधी तुमची KYC यशस्वी झालेली असावी. जर ती नसल झाली तर तुमचे नाव तात्पुरते होल्ड यादीमध्ये असू शकते. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे बँक खाते केवळ आधार लिंक असून चालणार नाही, तर ते सर्व्हरला मॅप असणे गरजेचं आहे. तरच सरकारकडून आलेला निधी हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर तुम्हाला तुमचे पैसे मिळाले की नाही हे घरबसल्या तुम्ही तपासू शकता. तर ते कसं, तर बघा बहिणींनो. जर बहिणींनो तुम्हाला बँकेचा मेसेज आलेला नसेल तर तुम्ही नारी शक्ती दूत ॲप हे ॲप उघडून तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकून तुम्ही या योजनेचे लाभार्थी आहे का हे चेक करू शकता.
किंवा तुम्ही तुमच्या अकाउंटवरचे पैसे सुद्धा या ॲपद्वारे चेक करू शकता. आणि नवीन अर्जांबाबत महत्त्वाची माहिती बघा. ज्या बहिणींनी डिसेंबर महिन्यामध्ये नवीन अर्ज केलेले आहे त्यांच्या अर्जाची छाननीची प्रक्रिया सध्या जिल्हा स्तरावर सुरू आहे. आणि ज्या बहिणींचे अर्ज मंजूर झाल्यावर त्यांना देखील जानेवारीच्या अखेरपर्यंत मागील थकबाकीसह हप्ते दिले जाण्याची शक्यता आहे, असं सरकारने सांगितलेलं आहे. आणि बहिणींनो, 7 जानेवारी ते 10 जानेवारी या कालावधीमध्ये तुमचा हप्ता नक्कीच जमा होणार आहे, असं सुद्धा सरकारने म्हटलं आहे. त्यामुळे बहिणींनो, कसलीच काळजी व चिंता करण्याची गरज नाही. बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.